गावात उदाहरणं तशी.
सर, आता आपण ग्रामीण भागातल्या महिला आणि पुरुष असा विषय चर्चेत आहेत, तर यातला अलीकडचा एक मुद्दा जो चर्चेला जातोय खूपच, आणि ते खरं तर भीषण वास्तव आहे की शेतकरी मुलांना किंवा शेतकाम करणाऱ्या मुलांना, जे लग्नाळू मुलं आहेत त्यांना लग्नासाठी मुली मिळत नाही आहेत किंवा बरीचशी आता मी ज्यावेळेस गावाकडे जातो त्यावेळेस बघतो की परेशान आहेत. म्हणजे काय मुलाचे आई वडील असतील ते कुठून तरी स्थळ शोधून आणतायत, काहीतरी कुठेतरी सातत्याने ती चर्चा सुरू आहे की आमच्या मुलासाठी मुलगी बघा, नातेवाईकांना सांगून झालंय, मध्यस्थींना सांगून झालंय, आणि त्याच्यातनं एक काय बेजारी पण त्यांच्या वाट्याला आलेलं आहे. आता प्रश्न असा आहे की ह्या शेतकरी जी मुलं आहेत किंवा शेती करतात या मुलांना मुली का मिळत नाहीत लग्नासाठी, याची कारणं काय आहेत? निव्वळ स्वातंत्र्य हे एकमेव कारण आहे की त्याची अनेक वेगवेगळी कारणं आहेत?
हा म्हणजे खूप मोठा प्रश्न आहे आणि याच्यावर एक स्वतंत्र चर्चा सुद्धा होऊ शकते.
बरोबर. होय.
ह्याचे अनेक कारण आहेत आणि मुली तसा काय विचार करतात त्याचा मी एक अनुभव मला नमूद करावा वाटतो की मागे एकदा सकाळ माध्यम समूहाने त्याच्यावर मोठा सर्वे केला होता आणि ॲग्रोवनमध्ये त्याच्या लेखमाला सुद्धा आल्या होत्या.
हो.
आणि त्यावेळेस मी एका कृषी महाविद्यालयामध्ये प्राचार्य म्हणून कार्यरत होतो.
बर.
आम्ही त्याच्यावर एक गटचर्चा मुलींची आयोजित केली होती आणि त्या गटचर्चेत एका मुलीनं जे सांगितलेले अनुभव आहेत तसं पाहिलं तर ते आपण रोज तुम्ही म्हणजे आपण सर्वजण ते पाहत असतो, पण आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही.
लक्ष देत नाही.
तिनं जे अनुभव सांगितलं ना, तिनं तिच्या आईची आणि तिच्या चुलत मावशीची तुलना केली.
कशी काय?
तिनं काय सांगितलं की माझी आई तिच्या वडिलांना एकुलती एक होती आणि माझ्या आईच्या चुलत बहिणी ज्या होत्या त्या 4 जणी मुली होत्या, म्हणजे त्या तिच्या चुलत्याला.
बर.
त्यामुळे माझ्या आजोबांनी माझ्या आईला 30 एकर शेती असणाऱ्या घरी दिलं, म्हणजे मुलाला गडगंज शेती आहे हा त्याच्यात देऊ.
संपत्ती आहे. हा.
आणि त्या चुलत आजोबांनी मात्र म्हणजे तिच्या चुलत मावशा काही बँकेत सर्व्हिस करणारे, काही STमध्ये कंडक्टरचं सर्व्हिस करणारे, अशा घरी नोकरदाराला दिल्या.
नोकरदारांना दिल्या.
त्यावेळेस ती मुलगी जे सांगत होती ना की आपण सगळेजण अनुभवतो, पाहतो, आपल्या काकू मावशा आत्या यांचे सगळे अनुभव आहेत.
हा.
तिनं जे सांगितलं की माझ्या मावशा ज्या चुलत मावशा ज्या नोकरदारांना दिलेत त्या खूप सुखी आहेत माझ्या आईपेक्षा.
बर.
आम्ही म्हणलं सुखी म्हणजे काय?
काय? हा.
तर तिनं मुलींचं मग तिनं जे विचार केला की सर म्हणले त्यांनी त्यांच्याकडं कुकर असेल, मिक्सर असेल, जे कष्ट कमी करणारी जी आहेत ती त्या वस्तू म्हणले त्यांनी फार पूर्वी आम्ही ज्यावेळेस त्यांच्याकडे सुट्टीला जायचो त्यावेळेस त्यांनी ते खरेदी केलेली असायच्या.
हं, हं, हं.
माझ्या आईचा दिवस 4ला उगवतो, सुट्टी अशी कधी नाही. म्हणजे ही जी माझ्या आई शेतकऱ्याची बायको असल्यामुळे 4ला उठणार, जनावराचं करणार आणि काही नाही. कोणताही सण आला म्हणजे गौरी गणपती आल्या तर कामाची धांदल शेतातली आणि गौरी गणपतीचे सण, ती मी आईची धांदल बघितली आणि सणाचा आनंद माझ्या त्या मावसबहिणी कसे घेतात ते पण मी बघितलेलं आहे.
हं. हं.
त्यामुळे हे काबड कष्टाचं जीवन नको. दुसरी एक मुलीनं जे सांगितलं ते सुद्धा फार विचार करण्यासारखं आहे.
हं, हं, हं.
तिनं हाच मुद्दा पुढे नेला की म्हणजे असे अनेक शेतकरी कुटुंब आढळतील, कदाचित आपल्या प्रेक्षकांना आवडणार नाही, पण आपण शेवटी आपण त्याचा हा आपण कबल हाच मुद्दा पुढे नेला आणि ती म्हणाली की घरामध्ये मोटारसायकल असणारी शेतकरी कुटुंब खूप आढळतील, पण महिलांचं कष्ट कमी करणारे कुकर मिक्सर सारखी खरेदी होत नाही लवकर, त्यामुळं आम्हाला शेतकरी जीवन नको आहे.
नाही, सत्य आपण सत्य सांगणारच आपण. हं, हं, हं.
दुसरं जे आहे की शेती व्यवसाय हा प्रचंड म्हणजे हे अनुभव हा आपल्या सगळ्यांना येणाराच अनुभव आहे.
येस. हो.
म्हणजे ती जी महिला ती मुलीनं बोलली आणि मग मी माझ्या ह्याच्यातच विचार केला की खरंच आहे आपल्या म्हणजे माझ्या आत्या असतील, मावशी असतील किंवा आजूबाजूला जे दिसतं ते तसंच चित्र आहे की महिलांना आर्थिक स्वातंत्र्य नसतं, त्यामुळे त्यांना त्यांच्यासाठी म्हणून काही खरेदी करता येत नाही किंवा त्यांच्यासाठी भले ती शहरामध्ये छोट्या घरात राहत असतील पण त्यांचा रविवार कुठेतरी फिरायला जाणं असं याच्यात होतो, पण असं काही होत नाही.
बरोबर. हं, हं, हं.
हे मुलींच्या मनावर कुठं तर खोलवर रुजलेलं आहे आणि त्याच्यातून त्या मुली असल्यामुळे त्याच्यातून बाहेर पडण्याचा एक मार्ग जो आहे त्यांना लग्न ह्याच्यातनं तो मार्ग निवडण्याचा, म्हणजे शेतकरी नवराच नाही निवडला तर हे सगळंच आपल्या वाट्याला येणारच नाही, आपण आपोआपच <laughs> बाहेर पडू.
हं. हं. येणार नाही. बरोबर आहे.
हा एक भाग झाला. दुसरा भाग जो आहे तो आर्थिकदृष्ट्या जर आपण बघितलं की शेती व्यवसाय हा प्रचंड जोखमीचा झालाय.
हं.
त्याच्यात उत्पादन उत्पन्नाची काही हमी नाही, सातत्य नाही. एक वर्ष 5 लाख होईल, पुढच्या वर्षी 2 लाख होईल का नाही माहीत नाही, तिसऱ्या वर्षी कर्जच होईल का काय असं काही माहीत नाही. आणि मग त्याच्यामुळं त्याचा जो परिणाम होतो तो भयंकर मोठा परिणाम असतो सातत्य नसल्यामुळं.
हं, हं.
उलट नोकरदारात काय ते सातत्य असतं की भले मला 20,000 मिळत आहेत पण महिन्याच्या 5 तारखेला मला ते मिळणार आहेत आणि त्या पद्धतीनं मला त्याचा विनियोग करता येतो. माझ्या मुलांचे शिक्षण असतील, माझा खर्च असेल, मला काही खरेदी असेल तर ते करता येतं. तर ते एक नाही. तिसरा एक महत्त्वाचा विषय की तो फार चर्चेला येत नाही, शेती व्यवसायाची प्रतिष्ठा सुद्धा फार झपाट्याने कमी होती.
म्हणजे कशी?
म्हणजे आता तुम्ही अगदी साधं उदाहरण आपण खेडेगावात बघितलं की एखाद्या
हं.
वडिलांना 3 मुलं असतील तर ते काय म्हणतात पहा, थोरला मुलगा शिक्षकाची नोकरी करतो, दुसरा मुलाचं किराणा दुकान आहे, तिसरा काही नाही करत शेती करतो. बघा तुम्ही नेहमी अनुभव, काही नाही तो शेती करतो. आणि आपण जर पुढं प्रश्न विचारला की त्याला त्याला अहो ते काय तो 10वी न पासच नाही झाला, त्याला काही हे नाही, त्यामुळे मग त्याला शेतीत घातलं असं होतं. मग त्यामुळं काय होतं, शेती हा काबाड कष्ट, शेती म्हणजे भरवसा नसणारं, शेती म्हणजे प्रतिष्ठा नसणारं, असं एक तो व्यवसाय झाल्यामुळं शेतीमध्ये खरं पाहिलं तर उलट आहे. शेतीमध्ये नवनिर्मितीचा आनंद आहे. शेतीमध्ये तुम्हाला शेती हीच प्रयोगशाळा मानून तुम्हाला संशोधक असा दृष्टिकोनातनं शेती करण्याचे भरपूर मोठं काम आहे. आणि महाराष्ट्रात अशा अनेक उदाहरणं आढळतील की महाराष्ट्र हा हे राज्य असं आहे की शेतकऱ्यांनी इथं पिकांच्या जातीसुद्धा काढलेल्या आहेत, द्राक्ष असेल म्हणजे तसा पाहायला गेलं तर तो खूप मोठा प्रतिष्ठेचा, डिग्निटी असणारा, उमेदीचा, नवनिर्मितीचा व्यवसाय.
बरोबर.
पण आता चर्चा जी आहे ते सातत्याने त्याची नकारात्मक होत राहिल्यामुळं शेती काबाड कष्ट, त्याला काय वेळही नाही. 24 तासाची शेती आहे, कधी वीज येईल, कधी काम सुरू होईल, कधी फवारणी करावी लागेल, कधी कुठली आव्हानं, काल जे नव्हतं आव्हान वाटत नव्हतं ते आज आपल्याला आव्हान वाटू शकतं, अशी परिस्थिती कधीही निर्माण होऊ शकते. आणि ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून ज्याला काहीच जमत नाही त्यानं शेतीत जावं असं एक अलिखित नियमच झाल्यासारखं झालंय. खरं चित्र काय पाहिजे की ज्याला सर्व जमलं पाहिजे, ज्याला अर्थशास्त्र जमलं पाहिजे, ज्याला कौशल्य असली पाहिजे, ज्याच्याकडे विज्ञान ज्याला माहीत पाहिजे त्यानं शेतीत यायला पाहिजे असं. पण आपल्याकडे थोडं अलिखित असं झालं आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून शेतकरी नवरा नकोच असा मुलींचा आग्रह आहे. आणि किती जरी यशोगाथा जरी आल्या तर तो आग्रह काही कमी होताना दिसत नाही. म्हणजे शेतीतल्या पण यशोगाथा आहेत, शेतीमध्ये सुद्धा खूप चांगलं केले, पण मुलींचा तो आग्रह अजूनही कायम आहे, हे आपल्याला मान्य करावंच लागेल.
बरेचसे पुरुष असं म्हणतील, आपले पाहणारे सुद्धा, ऑडियन्स पण असं म्हणेल, शेतकरी सुद्धा असं म्हणतील की आमच्या आधीच्या पिढीनं हे सगळं सहन केलं नाही का, म्हणजे असेल कमी एखादी गोष्ट तर काय हरकत आहे, आपली तर काय आपल्याकडे ती पद्धतच आहे ना, साधी राणी उच्च विचारसरणी अशा पद्धतीनं, एवढा कशाला गाजावाजा पाहिजे, इतकी कशाला हाऊस माऊस करायची, एक तर शेती आधीच आधभट्ट्याचा व्यवसाय झाला तुम्ही जसं सांगितलं तसं, मग धकून घ्यायला काय होतं, ऍडजस्टच करायची नाही मुलींना, असं म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनातला प्रश्न आहे तोच.
हो.
तर हे खरं आहे का, अशी काही परिस्थिती आहे का, का अपेक्षा खरंच वाढल्यात?
अगोदरच्या पिढीनी सहन केलं आणि ते सहन करायचं नाही, अशा याच्यावर शेतकरी नवरा नको आहे असं मुलींची भूमिका आहे.
होय.
आता अपेक्षा वाढल्या का याचं उत्तर मला मला स्वतःला तसं अजिबात वाटत नाही.
बर, मग अपेक्षा वाढली.
अपेक्षा मुलींच्या वाढल्या. ज्या अपेक्षा आहेत त्या अगदी वाजवी अपेक्षा आहेत. काय अपेक्षा आहेत वाजवी? मुलींच्या अपेक्षा काय आहेत? त्यांची मुलींना काय हवं आहे की काबाड कष्ट कमी असायला पाहिजे. ते तर पुरुषांनाही हवं आहे ना. पूर्वी आपण चालत जात होतो शेतात, आता आपण गाडीवर जातो. अपेक्षा पूर्ण केल्या नाहीत का? आमच्या अगोदरच्या महिलांनी सहन केलं नाही का? तर अगोदर सहन केलं म्हणून आताही सहन करा अशी अपेक्षा ठेवणं ही गैर आहे मुलींकडून.
बर.
हां, तशी अपेक्षा ठेवणं गैर आहे की आमच्या आईनी, आजीनी, आत्यानी सहन केलंच ना, असंच जीवन जगल्या त्या, आता तुम्ही तसं जगायला पाहिजे. म्हणजे हा प्रश्न जो आहे ना, हा ह्या एकाच वेळेला सामाजिक, आर्थिक अशा अनेक पैलू आहेत. हा प्रश्न असा अजिबात सुटणार नाही की मुलींचं काउन्सिलिंग करून की नाही तुमची सहन तसं तसं ते होणार नाही.
हा, म्हणजे तुम्ही सहन करा.
हा तसं होणार नाही. आता बऱ्याच वेळा ग्रामीण भागामध्ये फिरताना आपल्याला जाणवतं किंवा तुम्ही अगदी ग्रामीण महिलातल्या ज्या शेतीतल्या महिला आहेत, एकतर मुळात असं बोललं जातं की महिला जर खरं बोलायला लागल्या तर ते आपल्याला ऐकायचं सुद्धा म्हणजे एक तत्ववेत्यांनी सांगितलं की महिलांनी जर खरं बोलायचं ठरवलं, वेदना मांडायची ठरवलं, तर तिच्या घरातल्याच लोकांना ते ऐकण्याची धाडस होणार नाही असं असतं.
जड जाईल.
तर ती कुचंबना नको आहे. म्हणजे कुठल्याही सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना विचारा की सोयाबीनची खुरपणी, बाकीची सगळी कामं केली, सोयाबीनचे कट्टे भरले, सोयाबीन कसं गेलं, किती भावाने गेलं, अशा मला वाटतं 50% सुद्धा महिलांना प्रश्न विचारायचा तर अधिकार आहे का नाही बघावं लागेल. किती पैसे आले हा नंतरचा प्रश्न आहे, त्या पैशाचं काय केलं हा त्याच्या आणखीन पुढचा प्रश्न आहे.
पुढचा प्रश्न आहे.
आणि हे कुठंतरी आपल्याला कबूल करावं लागेल. आता दुसऱ्या बाजूला शहरामधल्या महिलांना फार सुख आहे असं आपण मानायचं कारण आहे. आपण थोडी जर तुलना केली तर कधी तर तो 20,000 पगारदार नवरा जो आहे कंपनीतून येताना कधी तर घरी येताना वडापाव घेऊन येईल किंवा एखादा गजरा घेऊन येईल. किती छोटं सरप्राईज आहे, पण ते महिलांसाठी फार मोठं आहे. असे सुखद सरप्राईजेस महिलांना मिळतात का ग्रामीणमधल्या? का महिलांचं 4 वाजता महिला उठती, गुरांची झाडलोट करती, वैरण पाणी करायचं, दूध काढायचं, नवऱ्यानी डेअरीला जायचं, दूध घालायचं, तिथंच गप्पा मारायच्या, चहा पाणी करायचं मित्रांबरोबर आणि 9 वाजता घरी यायचं. ती बाई स्वयंपाक करत असती, हे सगळं करून आणि नवरा तिला एक साधा प्रश्न विचारतो, अगदी छोटं सरप्राईज, की अजून झालंच नाही का, शेतात गेली नाही का, बाहेरचा टाइम झाला.
<laughs> आहे.
हा सरप्राईजच आहे.
<laughs>
ती महिला मनात काय म्हणत असेल, मी 4 वाजता हे केली, हिनं माघारी दूध घालून 8 वाजता येणं अपेक्षित होतं, हे 9-10ला आलेत, दूध 7:30ला गेलं, 8ला अपेक्षित होतं, आणि हे मला म्हणतात की तुझं अजून झालंच नाही का, बाया शेतात यायची वेळ झाली, अजून घरीच आहे का?
बरोबर.
मग हे बोललं नाही जात, पण हे अनुभवलं जातं आणि हे मुलींनी पाहिलेलं असतं,
हं. हं.
हे मुलींनी पाहिलेलं असतं.
पाहिलेलं असतं.
हां, आणि त्यामुळं मुलींची ती भावना झालेली असते.
हं.
दुसरा एक परिणाम, अपेक्षा वाढल्या नाहीत काय, मला तर आर्थिकदृष्ट्या जर बघितलं तर ते फार वाजवी, म्हणजे गजरा आणि वडापाव हे किती, म्हणजे त्याची आपण गायछापशी तुलना करू, ते एका गायछापमध्येच येतं ते का नाही, आवडणार नाही, पण आपण बोलूया आता, काय आपल्याच प्रश्न आपल्या बहिणींचे, बायकोचे आहेत का नाही मान्य, पण बहिणीचे, हां हां तेवढंच.
<laughs> बोल. येस. आहेत, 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 आहेत. हास्यास्पद प्रश्न आहेत खरं तर ते, पण ते वास्तव प्रश्न आहे, वास्तव प्रश्न आहेत.
हां, आर्थिकदृष्ट्या बघितलं तर ती किती वाजवीच अपेक्षा आहे.
येस.
पण शहरामध्ये ते तसं होतं आणि ग्रामीणमध्ये विचारावं आपण, माझ्याही पिढीजात व्यवसाय शेतीचाच आहे, आपण सगळेजण शेतकऱ्याच्या ह्याच्यातला आहोत.
हं. हो, शेतीचं.
मला कधी असं अजून आठवलं नाही की तुझी काय अपेक्षा आहे, आपल्याला ह्या वर्षी कांद्याचे खूप चांगले पैसे झाले, काय अपेक्षा आहे, असं किती शेतकरी प्रश्न विचारत असतील, हा एक मोठा प्रश्नच आहे.
हं.
आणि मग ह्याचा कुठंतरी परिणाम होतो आणि मग ते मुलींचं जे जीवन आहे, ह्याचा अर्थ अजिबात असा नाही बरं का की पुरुष फारच चंगळवादी जीवन जगतायत शेतकरी, असं अजिबात आपल्याला म्हणायचं नाही. पण ज्या किमान हे आहेत, किमान अपेक्षा पूर्ण होण्याची शक्यता शेतीच्या बाहेर पडल्यावर आहे, म्हणजे किमानच अपेक्षा मान्य करू आपण.
तुलनेनं. हं. हं, हं, हं.
वडापाव असेल किंवा सणवाराला काही एखादी साडी खरेदी असेल, ही अतिशय किमान अपेक्षा आहे. ही किमान अपेक्षा पूर्ण होण्याची शक्यता ही 10-5 हजाराच्या नोकरदाराच्या गळ्यात माळ घातली की पुरी होईल,
हं.
ती 15-20 हजार, 15-20 एकर शेतकऱ्याच्याकडे पुरी होण्याची शक्यता तुलनेनं कमी आहे. एवढा साधा विचार त्यामागं मुली करत असाव्या आणि करतात असं आपल्याला म्हणता येतं.
निश्चितच.